मंडळी, राजा राणीची ग जोडी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली शिवानी सोनार आणि रंग माझा वेगळा या मालिकेतील अभिनेता अंबर गणपुळे ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर सध्या शिवानी आणि अंबरच्या घरी लगीनघाईला सुरुवात झाली. काही दिवसापूर्वीच या दोघांचंही केळवण पार पडलं. याचे फोटो शिवानीने सोशल मीडियावर शेअर केले होते. याशिवाय रंग माझा वेगळा मालिकेच्या टीमने सुद्धा अंबर शिवानीचं केळवण केलं होतं. तर थाटामाटात केळवण पार पडल्यावर आता नुकताच अभिनेत्रीच्या घरी अष्टवर विधी पार पडला होता. लग्नाआधीच्या विधींसाठी नवी नवरी शिवानी सुंदर अशी नटली होती. गुलाबी रंगाची साडी, डोक्याला मुंडावळ्या, हातात बांगड्या या लुकमध्ये अभिनेत्री अतिशय गोड दिसत होती. अष्टवर विधीनंतर अभिनेत्रीने आपल्या कुटुंबियासह भन्नाट डान्स सुद्धा केलेला पाहायला मिळतोय. नवरी नटली कालबाई सुपार फुटली या गाण्यावर शिवानीचे सगळे कुटुंबीय एकत्र थिरकले. याचा व्हिडिओ शेअर करत अभिनेत्रीने उत्साही कार्यकर्ते असं टॅगलाईन सुद्धा दिले. आता शिवानी आणि अंबरच्या विवाह सोहळ्याची चाहते उत्सुकतेने वाट पाहताना दिसतायत. दरम्यान दोघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर अंबरने आतापर्यंत रंग माझा वेगळा आणि कलर्स वाहिनीवरील दुर्गा या मालिकेमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्यात. तर शिवानी सोनारने राजा राणीची ग जोडी, तू भेटशील नव्याने अशा मालिकांमध्ये काम केलंय. आता लवकरच शिवानी आणि अंबरचा विवाह सोहळा पार पडणार आहे, परंतु या दोघांनी त्यांच्या लग्नाची तारीख अजूनही जाहीर केली नाही. तर शिवानी आणि अंबर ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.